मित्रांनो, आता सगळं मासं टाकल्यात ह्याच्यात आणि आपलं आता परतून घ्यायचं याला.
नाही तर एक मासा असते. होय. ह्यो कसलं आहे आता?
हो का,
हे मासं नाही, हे चांगलं मासं आहे. हे वाटतं ना मला वाटतं. मग मला हा, हे चिलापी.
चिलापी मासे आपलं, चिलापी.
हळद नाही ना कसली.
या आपल्या आहेत सरा माथेऱ्या आई, यांची दोन कुत्री आणि बिराड. मग चालतोय का वाडा?
चालतोय की.
हा चाललंय, चला चला चला. हो का मित्रांनो, या आपली सगळी घोडी, त्यांची कोकरी मित्रांनो, एवढी कोकरी आहेत आपली, चालवी चालवल्यात. कोंबड्या बी सगळ्या हो का, पाणी बी तिथं आहे, ताणेली ते निबार सगळीच.
हे आहे आपलं माशाचं ताट, कसं आहे, बाजरीची भाकर आणि हे आपलं चमचमीत मासं बनवले ते आईनी.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला आतुरता काय होती, मी तुम्हाला बऱ्याच दिवसापासून म्हणतो आपला वाडा मावळाला जाणार, म्हणजे मावळाची वाट चालू होणार आहे आपली. तर मित्रांनो, कालच्याला वाडा हल्ला आपला, तर काल काही शूटिंग घेता नाही आली, पण आज मित्रांनो आपला वाडा आता आजची आपली दुसरी मजल असणार आहे. तर आज आपण व्हिडिओ शूट करणार आहे मित्रांनो. तर मावळाच्या वाटचालीत आपण कसं जातोय, कसा प्रवास करतोय आणि कुठून कशी मेंढरं बिंढरं नेतोय ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग. तर मित्रांनो, सकाळ सकाळ आपली मेंढरं सोडले तर इथं जरा एका पडकात चरायला. आणि या ठिकाणी बघा आपलं रावाप्पा, काय मग कसं काय निघाला मावळाला? बोला की.
निघालो निघालो हा.
मावळाला देशाला कटाळा हं?
कंटाळलो. हा.
आता रोज जायचं आपलं हळूहळू पटका घालतात मित्रांनो, व्हिडिओ काढायला लागले.
हळूहळू. हा,
मग मावळाला मजा येते का आप्पा?
लय मजा येते.
आणि इकडे गावात येसाला
नाही मजा येत.
मावळासारखी मजा नाही हा?
मावळाला मजा येते. चित्रवाचं सुईला लागतं.
हा, चराय बिराय गावत नाही.
सरळ गावतं, पुन्हा पोटाला येतं.
हा मग काय, मग काय.
सुधारत्याल. आता बळणी चालवल्यात ना आपण मावळाला. आणि देसाला येतानी नाचत येते ना आता.
हा मग काय, <laughs> बळणी चालले ते, बळणी चालले ते.
हा, आता गुड्डीला सास वाढव ना, म्हणजे हिथं आता म्हणलं तरी तयार आहे.
हा,
आता त्या मजली किती होती ताई?
आताच्या 7-8.
अरे नो, आज बारी बारी तर चौफुली बसू, उद्या कुठं जातील वनपुरीला, म्हणजे ते नाही ना सोपं.
हा मग काय. हा तर मित्रांनो, नवीन गावाचा नवीन चारा कशी खातीत आहे आपले मेंढरं बघा. नवाट ज्या ठिकाणी ना तिथलं मेंढरं इथं भले आता किती बी खांड चरून गेली असली ना तरी आपली मेंढरं चरणार, कारण का जागा नवीन आहे, सगळं नवीन आहे चारा. आणि आपली शेरड बघा, शेरडाला झाड पाल्याशिवाय जुळत नाही बाबा. शेरड हो का, शेरड आपली अख्खी तणटण्याचा याचा पाला खाती ते या.
पहिला शेळ्या का होता ना तू?
हो.
मग शेळ्या कोणाकोण कशा चारल्या काय?
अरे ते कशाला काढतो?
तरी
शेळ्याचं.
नाही नाही, मग हिकून आंबल्या कोण हिकून दिवस काढलं, कसं कसं काढलं, कोणाकोण कसं? तुझ्या काळात शेळ्या कशा होत्या?
मोठ्या शेळ्या.
मोठाल्या ना मोठ्या? हा,
मी हांड्याशिवाय तर हुडाकलं नाही.
दूध काढलं नाही शेळ्यांचं?
हांड्याशिवाय भांडाच घ्यायचं काय डायरेक्ट.
हां, बरं, आता इकडं लिंबाच्या पाल्याशिवाय दुसरं खायला काहीच नव्हतं ना?
बाबू बाबाजी पाडायचं.
बाबळ. मग बाबळीला दूध जास्त लिंबाच्या पाल्याला
हे दोन्ही ना मिक्स करा.
असं का?
येड बाबा आमच्यात आणि बजू आणि साध्या बत्तीचा होता, त्याने लई त्रास दिला.
हां हां, असं ना. आणि ते नकुशीच्या डोक्यात फंटा कुठं पडला होता? थोरात वाडीला का कुठं?
आला तवा मी नसेल.
नसेल का?
नाही.
हां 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 हां.
तवा नव्हता.
तुमच्या डाळ आहे चपाळ कोण?
साध्या बत्ती.
असं ना, लय चपाळ ना. शेळ्या त्याच्या हातावर, शेळ्या बी लय भारी राहत असतील.
आज तो दाराचा शेळ्या बोलतोय तुला अशी गाण्या शेळ्या
हां, लाका.
हो लखा ह्यो असा नेऊ द्या.
हां, असं ना.
येड होतो.
मग आता शेळ्या मावळात ना सुटल्यावर ना मग इकडं खालती कुठपर्यंत जायचं?
ती कुठं शिकून दिवस काढायचे.
हे आंबळ्या कोण, राजवाडी कोण,
हा, अर्धा आपल्या गावात 500 शेळ्या जगत होत्या.
असं ना.
हा,
गावात टेकवडीत.
ते कवडीत ते गाया खाऊन देत नसत तेव्हा त्या दोऱ्या मागाच्या
हां हां. आणि जर लिंब डाळला, बाबळ डाळली तर कोणी कोणाचं नाव सांगायचं?
चोरून कोण हात लावून देते इचरून.
नाही नाही, जर एका लिंब डाळला तर साध्या म्हणायचा हा बजनानाचं बजाने डाळला, आणि बजनाना म्हणायचा साध्याने डाळला, हे असे म्हणायचं ना.
हा, त्या
तर मित्रांनो हा जो आपला लिंब आहे ना, हो का हा, तर सकाळी शेरडं आम्ही सोडली होती 9 वाजता मित्रांनो. आणि 9 वाजता शेरडं सोडली तेव्हा मोबाईल चार्जिंगला असल्यामुळं काही शूटिंग घेता नाही आली आपल्याला. पण हा आपला लिंब आपण शेरडाला ढाळलाय. सगळी शेरडं बघा हे फांट पडले ते हिकून हिकून हिथं वाईच तिथं वाईच. शेरडांनी पाला बिला खाल्ला वाईच, निहार झाली नाही ते शेरडं नुसती पळतात इकडे तिकडं. आज सकाळ सकाळ आपली मेंढी येली, ही लावर झाली लावर. हो का, हिला हिथंच ठेवली वाड्यात जरा व्हायचं म्हणलं कोकरं सडी बिडी लागस तर मेंढीला ठेवली पाहिजे. म्हणजे हे कोकरं आता घरी ठेवणार, हे काय चालू शकत नाही. आपली बरीच कोकरी मित्रांनो मेंढरात सोडले ते, आता काय इलाज नाही त्याला, काय आणणार कशी ना. तर ही मेंढी आलेली, हिचं तर पिल्लू घरीच ठेवायला लागेल. म्हणलं व्हायचं असं सडी लागल, सडी लागल म्हणजे काय तर असं दूध पिल व्हायचं. रात्रीचा आपला मुक्काम ह्याच जागेवरती होता मित्रांनो. हे आपलं बिराड बिराड हो का, इथं आपलं बिराड दिलं होतं, हे आता कोकऱ्याला वाघर दिली. होय बघा, हे 5-6 कोकरी घरी ठेवले ते. आणि हे आपले 3 गजा वाघर दिले. जुगाड करावं लागतं काय ना काहीतरी. 3 गज होतं मग 3च गजा वाघर दिली. ही चिलीपिली धरली घरी, ही मेंढरात चालत नाही. आणि इथं आपला तळ मित्रांनो सगळा.
शिव अख्खा तळ आपला असा, इथं रात्री तळ होता. इथं आपलं बिराड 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 कधी आलं काय विचारू जरा आईला बी. मित्रांनो आपल्या आईने आता कोकऱ्यांना सावली तयार केली बघा. या ठिकाणी सावली आत्ताच बांधली कोकऱ्यांना. हे असलं लुगड्याचं आपलं शिवलंय आईने ना. आई काय करते हो का, आईचं चाललंय वाघरीव धुणं वाळाय घातलेला,
हा धुणं काढती ना,
धुणं काढते आपली आई धुणं. हो का, हे असं वाघरीव. काल कवा बिराड आली आई मग?
4 वाजता आली की.
हा लवकर आली मग?
4 वाजता आली की. हा लवकरच आली. एखाद दिवशी येत्यात लवकर, एखाद दिवशी होतं उशीर.
हा मग काय आपली आई आता मित्रांनो घोड्यांना बिड्यांना पाणी पाजून घेते हो का. सकाळी दादांनी आणि आपल्या आईने पाणी आणलं होतं बादल्याने एका घरून. असं घोड्यांना बिड्यांना पाणी पाजलं की आता थोड्याच वेळात बिराड घालायला सुरुवात करतील नाही का. जेवणं खावणं झाले ते आता असं सकाळ धरणं चरत होती, आता चरल्या ते पाणी बिणी पिले की आपलं लात्याल बिराड चालली मित्रांनो. आता मोहर इथं तळाव थांबली होती गडीवर, चालली आपली आता पुढं वाटला लागत्याला. आता वाटेला लागली की डायरेक्ट पुढच्या गावात. मावशी आल्या ते त्या स्मशानभूमीपाशी मित्रांनो मेंढर पाणी आणले ते. हे आपली या गावाची स्मशानभूमी वाड्याच्या कडेलाच असते आपली अशी स्मशानभूमी. आणि तिथं आपलं हो का मेंढर एका अर्ध काल एवढं पाणी प्यायला नव्हतं गावलं, तर असं पाणी बिणी वाड्याला भरपूर. सगळे मेंढर आता पाणी पाजाय आणले ते आपल्या दादांनी.
मित्रांनो आपलं एक कोकरा हरवला हरवला असं म्हणत होतं दादा, आणि मेंढरं वाड्यातच बऱ्याच वेळ होते. म्हणलं काय सांगावं, ताणं होतं जरा, त्यामुळं बसून बसून राहिले. काल तो बघायला तर एक जणाच्या वाघरात ते कोकरं आपलं धरलेलं आहे. आता पुन्हा चाललोय मेंढराक.
आपली मेंढरा आता मित्रांनो आली ते राजवाडी गावाला. आपलं बाप्पू त्या मग कस काय जायचे मावळाला?
हा मावळाला तर काय बाबा
किती दिवस लागतील आता?
लागत्याला अजून 4-5 दिवस.
4-5 दिवसात मावळाला जायचं. तर मित्रांनो हे आहेत आपल्या बापू त्यांची मेंढर आणि त्यांच्यात हा बोकड बघा कसला आहे. हा कस काय बापू तात्या, काय नाव आहे याचं? सोन्या. मित्रांनो सोन्या बोकड, शिंग बिंग बघा कशी आहे त्याची, पिळदार एकदम. तर आता गावातनं बाहेर निघली मित्रांनो, का इकडं मधल्या रस्त्याने चाललोय आपण. हे आपलं गावाबाहेरून जाणारा रोड आहे, पलीकडून हायवे आहे. हा थोडा येडा पडतो आपल्याला, पण गाड्यांचं टेन्शन नाही इकडं. आपली मेहरवायची तर कलावली ते शेरड खाते ते बाभळीचा पाला. हे वायच इथं काटवण होतं म्हणून शेरड पाला साला खात्याला म्हणून कलावलेत मित्रांनो. हो का, या असं शेरडांना झाडपालाच लागतोय आपल्या. सगळी थांबले ते काटवानात.
गुलाबाच्या फुलांचा बाग आहे मित्रांनो का, लय मोठा अख्खा एवढा बाग आहे आणि किती मस्त मस्त फुलं दिसते ते. इथेच आले ते आपली मेंढरवी. मी आलतो इकडं बागाच्या साईडला थांबले, त्याकरता म्हणलं आपलं दाखवा पब्लिकला फुलं बिलं. एकच नंबर फुलं बिलं आहेत मित्रांनो. वाटणीच चालली होती मित्रांनो मेहर, आता आले ते वाई पडकात हो का, या पडकात थांबले ते. पड्याला आपलं नाथोदा ते थांबले ते हो का. इथं नाथोदा त्यांची मेहर आहेत, तिघा जणांची खांड आहे ना आपली. आणि पड्याल तिकडं बापूदा ते पिवळ्या शर्टावालं. तर आपली तीन खांड चालले ते मावळाला. अशी गाया मित्रांनो या, यांनी तर मेंढरातच लावले ते राहू हो का. मित्रांनो आता आपला वाडा आलेला आहे आणि आपली मेंढरं हो का इथं थांबले ते. मेंढरं आपली जाता जाताच आपला वाडा आलाय, त्यामुळं जरा म्हणलं बिराडाची शूटिंग घ्यावं आपल्या. सकाळी घरचंच आवरावरी चाललेली, आता चांगलं लादले बिदले हो का. आपला बिराड आलेला आहे आणि हा आपला घोडा आई. मग कसे आणलं बिराड?
आणलं की चांगलं.
चांगलं एकर बिकर जाते का?
नाही, अजिबात घालवलं नाही. तिथनं घातलं तिथंच आणलं.
इथंच आणलं मित्रांनो, म्हणजे
आंबळ्याला घातलं ते त्यांनी पराजवाडीच्या मोर आणलं, अजून चारलंच नाही.
हा निम्मी मजल झाली आपली, निम्मी मजल झाली मित्रांनो.
तरी बी चारलं बी नाही त्यांचं अजून.
हा एकर बिकर व्हायचं घोडा आपला व्हायचं चांगला आता सुधारलाय, जरा ज्ञान आलं त्याला, आता वाटायला लागले. काल मित्रांनो घातलं आणि थोडं एक 100 मीटर अंतरावर गेल्यावर लगेच पाडलं. पण आज बघा आपली घोडी कशी आहे टकाटक सगळी. या आपल्या आहेत सरा माथेऱ्या आई, यांची दोन कुत्री आणि बिराड. मग चालतोय का वाडा?
चालतोय की.
हा चाललंय, चला चला चला. हो का मित्रांनो, या आपली सगळी घोडी यांची कोकरी मित्रांनो, एवढी कोकरी आहेत आपली चालवी चालवल्यात. ह्या आपला भिवादाजी, या आपल्या मंदाय काकू, हे दोघ जण आपली कोकरी हाणायला येतो का.
तुझं तर बाबा कोकरच चाला नाही हो.
चाला ना.
हो, नाही तर माघारी येते तुझी कसं
हो का, एवढी कोकरी चालवल्या ते आपल्या मंदाय काकूनी. आपल्या मंदा वहिनी त्यांची घोडी मित्रांनो हो का, ही आपली तीन घोडी मोकळी आहेत. आता तुम्ही म्हणता मोकळी का, तर तुमचं बिराड कुठे आहे?
गाडीमध्ये.
गाडीत मित्रांनो. ह्यांची घोडी आपली मोकळी असतात आणि कोकरी बिकरी जरा वाईट जास्त असल्यामुळं गाडीच आणतात ती दरवर्षी. तर बिराड आहे गाडीत, घोडी आपली मोकळी. तर मित्रांनो मेंढरं आता वाट्याने चालली ना की आपल्याला सतत चालावं लागतं. तर आता आपली मेंढरं व्हायच्या पडकाने थांबली तर हो का इथं. अशी मेंढरं बिंढरं थांबली ना की वाईज बरं वाटतं नाही का मित्रांनो. जवळजवळ आपण किती आंबळेगावून हल्लो, आता राजेवाडी गाव मागट सोडून पुढं आपलं आता थोड्याच वेळात वाघापूर चौफुला येईल आणि चौफुल्याच्या तिथं आसपास मुक्काम असेल आपला किंवा मोहरा असेल तरी मित्रांनो 6-7 किलोमीटर तर चालणं होतंच असं वाकडं तिकडं इकडून तिकडून. तर भरपूर चालावं लागतं आपल्याला आणि त्यातून पाय बी भरपूर दुखतात नाही का, सवय नसल्यावर एवढी चालायची. आता नुकतंच वाटचाल चालू झाली, आता 2-3 दिवस गेलं की सवय लागून जाईल. तर अशी मेंढरं बिंढरं थांबली आणि बसलो ना वाईज भारी वाटतं बाबा. तर मित्रांनो समोर आहे चौफुला आणि चौफुल्यावरती आपली मेंढरं आता पाण्या आणल्या ते हो का.
पाणी प्यायला इथं जरा हे आपलं एक महत्वाचं ठिकाण असतं मेंढरांना पाणी पिण्याचं. आणि इथं दरवर्षी आपण मेंढरं पाणी पाजतोच मित्रांनो. सगळेजण पाणी पिते ते आता. तर मित्रांनो याच पटांगणात आपला वाडा आलाय आणि इथंच आपली मेंढरं आता थांबल्यात आहे संध्याकाळच्या न्याहारीला. तर या ठिकाणी ह्या बाबळीच्या शेंगा जोडल्या ते जरा दादांनी. तर वाई शेंगा बिंगा बी खाते ते मेहरं आपली. आणि इथं मेंढरं थांबले ते इथं भर आपला आता वाघरा बिगरा बी द्यायचे सगळ्यांची थांबले ते. आणि आपलं बिराड तो का तिथं बिराडे. त्या आईने आता पाणी आणलं मित्रांनो. कोंबड्या सकाळी डाळल्या असतील तर सगळ्या कोंबड्यांना पाणी ठेवले या ठिकाणी. कोंबड्या बी सगळ्या हो का पाणी बी तिथं आहे, ताणेली ते निवार सगळीच. तव्यात पाणी टाकले आणि इथं आपलं दिले बिराड. आणि या बिराडाच्या शेजारी इथं आपल्याला द्यायचे वाघर. पड्याला आपलं बापूदा त्यांचं आणि त्यांचं बिराड येतो का ते. तर मित्रांनो आता आपलं मेंढरातलं काम बी आवरलेलं आहे. आता बराच वेळ अंधार तर झालाय मित्रांनो, 7 वाजले ते. कारण का आपली वाघर बिगर देत होतो, वाघर दिली, शेरडं बांधली, पाजणी होती काय 5-6, ती पाजणी पाजली. आणि मित्रांनो आता आपण शूटिंग काढणार आहे आपल्या जेवणाची. तर मित्रांनो जेवण काय साधं सुद्धा नाही, आज वाईच मोक्या वाडा आलाय आणि त्यामुळं आपल्या वाड्यावरती मस्तपैकी बेत आहे. तर तता बेत काय याचा आहे, माशाचा बेत आहे मित्रांनो. मासा बिसा मस्तपैकी बनवणार आहे. तर आता आपण कसं बनवतोय कसं खातोय ते सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल. तर मित्रांनो आपल्या आईचं काय चाललंय, आई काय चाललंय?
भाकरी चालल्या ते.
नव्या मजल्याला नवीन चुलबेला.
हा, नव्या मजलीला नवी चूल.
तर मित्रांनो आपली आई आता हे दगडी बिगडी आणले ते आणि चालले ते आपल्या आईच्या भाकरी. आता मस्तपैकी आज नियोजन करायचे त्या करता वाईच भाकरी. चपात्या बी आहे ना आई?
चपात्या बी आहेत.
चपात्या बी आहेत. त्या भाकरी चालली ते हो का. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या सगळ्या भाकरी झालेल्या आहेत. आई झाल्या का भाकरी?
झाल्या.
भाकरी झालेल्या आहेत. आणि हे आपलं मासा आणले ते मित्रांनो, दादांनी मासा आणले ते. आता बनवायचे आपल्याला मास वाड्यावरती. म्हणजे आज चौफुल्या वाडा आल्यामुळे बेत केला या. होय मात्रे आई?
हा हा.
ऐका नाही रे.
हा.
चला आज चौफुल्या लावायचं होतं, मास दिसलं येता येता मेंढरा का, म्हणजे आता मासच आणू. मग काय आणलं ते आता मास. तर या ठिकाणी आपली आई आता चांगलं वाटण भाजून घेते मित्रांनो का माशासाठी. मित्रांनो या ठिकाणी आपली सगळी ग्रेव्ही केली मसाल्याची ह्याची हो का. असं तेल बिल टाकून वाटण बिटाण सगळं ह्याच्यात आता ह्या सगळ्याचीच ग्रेव्ही मित्रांनो. आणि थोड्याच वेळात आपली आई आता मास तळून घेणार आहे सगळं. सगळी आपली ग्रेव्ही मित्रांनो कशी झाली खमंग वाटणाची आणि मसाल्याची ग्रेव्ही. आता एक एक करून सगळं मासं ह्याच्यातच आपलं तळून घ्यायचे. हो का मासं टाकते आई मासं.
मित्रांनो, आता सगळं मासं टाकल्यात ह्याच्यात आणि आपलं आता परतून घ्यायचं याला.
नाही तर एक मासा असतो. होय. ह्यो कसला आहे आता?
हो का,
हे मासा नाही, हे चांगलं मासा आहे. या वाटतं ना मला वाटतं. मग मला हा, हे चिलापी.
चिलापी मासे आपले, चिलापी.
एकच माशाचं काय जळलं त्याचं काय रे नाव आहे बघ त्या माशाचं. ते मासा खाऊ नाही गेले. हळद नाही ना कसली. त्यांनी बी आणले सगळ्यांनी आणले.
हे.
नाही तसला कुत्रा. तो काय जळलं केलं होतं बाया खोबऱ्याच्या कपड्या आणि मासे खरंच फुटायला लागले. तुला फुटायच लागत आहे का?
तर मित्रांनो, आपली आई देते आता मासं वाढून मस्तपैकी आपल्याला जेवण करायचे. आता मासं खायचे. ते बघा कसं आहे रसा बिसा. हे आपलं आहे मस्तपैकी मासं आजचा बेत. तर आपल्या आईने मासं बिसं बनवलं मित्रांनो, वाडा बी उठून आलाय. हे आहे आपलं माशाचं ताट, कसं आहे बाजरीची भाकर आणि हे आपलं चमचमीत मासं बनवले ते आईने. आता जेवण करायचे मित्रांनो आपल्याला.
ते.
तर मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare युट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.